हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे आणि आज आहे शुक्रवार. बुधवारीच आपली शिडी यात्रा झालेली आहे ताईंनो, आणि मध्ये गुरुवार गेला आणि त्यानंतर आज आहे शुक्रवार. तर गुरुवारी तर नॉनव्हेजला मी कुठल्याच म्हणजे हात लावत नाही आणि भांडी घासायची राहिलेली आहेत यात्रेची. तर हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे आणि त्यानंतर तुम्हाला मी पोस्ट केली होती आणि सांगितलं होतं की माझे जे मामा आहेत, माझे सख्खे मामा, तर त्यांना देवाज्ञा झालेली आहे. त्यामुळे मी मध्ये काही दिवस ब्लॉग अपलोड केला नव्हता. त्यानंतरचा हा पहिला ब्लॉग आहे. दोन दिवस मी ब्लॉग अपलोड केले नाही, तर त्यामुळं हा जो ब्लॉग आहे शुक्रवारचा तर तो मी आज अपलोड करते. तर बघा आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि कसं असतं, मुलं ना उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये कंटाळतात. एक तर त्यांना बाहेरसुद्धा जाता येत नाही, बाहेर कडक ऊन असल्यामुळे. आणि एवढ्यात आता ट्रिपचं कुठंही प्लॅनिंग नाही आहे. म्हणजे बघू आता मे महिन्यात, पुढच्या महिन्यात कुठं जायचं ठरतं आहे तर त्यावर. पण मुलं कंटाळलेली आहेत त्यामुळंच, दुसरं काही नाही. म्हणजे घरातलं मोठं माणूस आहे ना, टी व्ही बघ बघून किंवा पेपर वाचून किंवा आपण सतत कामं करत असतो, त्यामध्ये आपला दिवस निघून जातो. पण मुलांचं तसं होत नाही ताईंनो, त्यामुळं मुलांना ना कंटाळा येतो. तर मग संध्याकाळ झालेली आहे आता आणि आईस्क्रीम आता खायला घेतलेलं आहे. वेगवेगळं काहीतरी खायला असलं ना की मुलांचा तेवढाच वेळ म्हणजे टाइमपास होतो, वेळ निघून जातो. तर असो आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता आईस्क्रीम खायला देते. त्यानंतर पुढची जी कामं आहे तर मी तुमच्याबरोबर शेअर करते, व्हिडिओ कंटिन्यू करा. थोडा शिळा भात राहिलेला आहे तर म्हटलं चला फ्राईड राईस करूया आपण. तर त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बारीक कट केलेलं लसूण आणि बारीक कट केलेलं आलं घातलेलं आहे. त्यानंतर उभी कट केलेली सिमला मिरची घातलेली आहे आणि ती छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. तर हा फ्राईड राईस आहे त्यामुळं ही जिन्नस वापरते आहे. साधा फोडणीचा भात असला की साधेच म्हणजे कांदा टोमॅटो आपण घालतो, पण हा फ्राईड राईस करणार आहे. तर बघा आता त्यामध्ये परत कोबी घातलेला आहे कट केलेला आणि हे सगळ्या भाज्या ज्या आहेत ना आपण मस्तपैकी भाज म्हणजे परतून घ्यायच्या आहेत, शिजवून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला अजून काही भाज्या आवडत असतील तर त्याही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर अंडंसुद्धा तुम्ही यामध्ये फोडून घालू शकता. आता मी घातलेला आहे फ्राईड राईस मसाला.
घालणार आहे आणि आत्ता घातलेला आहे रेड चिली सॉस आणि सोया सॉस, अगदी थोडा थोडा घातलेला आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला चिंग्स शेजवान फ्राईड राईस मसाला मिळतो, अगदी दहा रुपयाला वाट मला तर वाटतं पुडी मिळते, तर ती आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि मस्तपैकी भाज्या परतून घेणार आहोत. खरं तर तुम्ही हा मसाला जो आहे चिंग शेजवान फ्राईड राईस, तर तो नंतर जरी घातला ना तरी चालेल, आधी भाज्या शिजवून घ्या. तर बघा मी आधीच घातलेला आहे हा असा मसाला मिळतो फ्राईड राईसचा, दहा रुपयाला मला वाटतं दहा पंधरा रुपयाला एक पॅकेट असावं. तर आता बघा हे त्यामध्ये घालून भाज्या शिजवून घेतलेल्या आहे. आणि तुम्ही हे पॅकेट नंतर जरी घातलं ना तरी चालेल, तुम्ही आधी भाज्या शिजवून घ्या, कारण मी सुद्धा खूप दिवसांनी करते, त्यामुळं माझी ही जी प्रोसेस आहे ना थोडी मागं पुढे झालेली आहे. तर आता बघा भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत आणि मग त्यानंतर आपल्याला ना यामध्ये घालायचा आहे जो राहिलेला आहे तो शिळा भात. आता भाताचे पण प्रकार असतात ताईंनो, मा माझ्याकडे हा इंद्रायणी भात आहे तरीसुद्धा तो ना सुट्टा झालेला आहे. पण तुमचा जर बासमती आपण जो बिर्याणीला वापरतो ना तो जर तांदूळ असेल तर अगदीच गाड्यावर जसा मिळतो ना फ्राईड राईस तसाच तुमचा फ्राईड राईस तयार होणार आहे. तर हा इंद्रायणी आहे त्यामुळं याचा टेस्ट तर फ्राईड राईससारखीच लागत होती, पण भातावर पण असतं, भात म्हणजे तांदळावर पण डिपेंड असतं की तांदूळ कुठला आहे. तर अगदी तुम्हाला परफेक्ट असा पाहिजे असेल ना तर तुम्ही तो तांदूळ वापरा जो आपण बासमती वापरतो, बिर्याणीला वापरतो तो तांदूळ. तर आता बघा इथे परतून घेतलेला आहे. आणि हो, फ्राईड राईसचा कलर जो आहे ना तो खूप असा लाल असतो, तर तुम्ही यामध्ये फूड कलर जरी यूज केला ना तरी चालेल. आता मला काय हा असं म्हणजे घरीच खायचा होता, दिसण्याजवळ काही नाही, चव चव चांगली असली की बास झालं. तर इथं बघा आता माझं फ्राईड राईस तयार झालेला आहे. प्रॉपर फ्राईड राईस कसा करायचा लवकरच मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेन याची. तर तेव्हा तो तांदूळ वापरेन बासमती. तर मस्तपैकी असा खालीवर छान परतून घेतलेला आहे आणि चव तर अगदी म्हणजे फ्राईड राईससारखीच लागत होती, पण फक्त भात थोडासा आपला इंद्रायणी तांदूळ असल्यामुळं जरा चिकट झाला होता. तर संध्याकाळची वेळ आहे ना, लगेचच सगळ्यांना भूक लागते. आईस्क्रीम तर वे खाऊन खूप वेळ झालेला आहे. तर सगळ्यांना आता मी हा भात वाढणार आहे. म्हणजे काय होतं की शिळं अन्न जे आहे ना ते खराब म्हणजे वायासुद्धा जात नाही. आणि कसं होतं उन्हाळ्यामध्ये जास्त पदार्थ करायचेच नाही खरं तर, पण हा आता जो भात आहे ना तो माझ्याकडनं जास्त झालेला आहे. तर नेमकेच मोजून पदार्थ करायचे, म्हणजे ते वायाला पण जात नाहीत आणि खराब पण होत नाहीत. तर आपला फ्राईड राईस तयार झालेला आहे, फक्त त्याला कलर आलेला नाही आहे. तर आता हा फ्राईड राईस सगळ्यांना मी वाढून घेणार आहे, थोडा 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 सगळ्यांना वाढून देणार आहे. आणि चवीलासुद्धा अगदी छान आणि मस्त म्हणजे चविष्ट झाला होता ना. तुम्ही ही रेसिपी बघून नक्कीच फ्राईड राईस करू शकता. तर असो आता आमचा फ्राईड राईस खाऊन झालेला आहे आणि मी आता इथं गरमागरम चहा केलेला आहे. तर दोनच कप चहा एक पप्पांना आणि एक मला. त्यानंतर सगळा चहा पाणी झाल्यानंतर आणि संध्याकाळचा नाश्ता झाल्यानंतर मी खाली आले. थोडासा अंधार झाला होता ताईंनो, कारण संध्याकाळचा आवरता आवरता ना अंधार पडतो. तर हे तर ह्या ज्या कालच्या डिग्या आहेत, म्हणजे पातेले म्हणूया आपण, मोठ्या मोठे डिगीसुद्धा म्हणतात याला. तर आता हे पातेले आहेत ना, मस्तपैकी आपण भिजत ठेवलेले होते मी, तर ते घासून घेणार आहोत. ही जी पातेले आहेत ना नॉनव्हेज केलेली, तर ते दोन दिवस भिजत ठेवावे लागतात तरच ते निघतात. थोडंसं खाली मसाला वगैरे करपलेला असतो आणि चुलीवरची असल्यामुळं पण ना जास्त असं स्वच्छ निघत नाहीत पातेले, तर ते रोज दोन थोडं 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 त्या पातेल्यांना घासावं लागतं. तर असो आता बघा, मातीचं बूड जेव्हा मी घेत होते पातेल्याला ना, तेव्हा त्यामध्ये मी मातीमध्ये थोडंसं तेल, आपलं जे खायचं तेल असतं ते आणि निरमा पावडर मिक्स करून मी ही माती मिक्स करून मी पातेल्याला बूड घेतलं होतं. तर यामुळे काय झालेलं आहे, पातेलं घासताना पातेल्याची जी माती आहे ना ती पटकन निघालेली आहे. म्हणजे काळंसर असं खरडत बसावं लागलं नाही किंवा जोर लावून घासत बसावं लागलं नाही मला पातेलं, पटकन पातेलं घासल्या गेलेलं आहे. तर तुम्हाला जर कधी चुलीला बूड घ्यायचं असेल पातेल्याला, चुलीवर जर तुम्ही स्वयंपाक करणार असाल तर तुम्ही पा पातेल्याला बूड घेताना त्यामध्ये थोडंसं निरमा पावडर आणि थोडंसं तेल मिक्स करून चुलीला बूड घ्यायचं आहे. तर असं केलेले ना केल्याने ना भांडी पटकन निघतात आणि स्वच्छसुद्धा निघतात. तर आता तुम्हाला दिसतही नसेल, जरा अंधारच पडत आला होता आणि उशीरच झाला होता. म्हणजे जवळजवळ ताईंनो साडेसात वाजले होते. उन्हाळा जरी उन्हाळा आहे, अंधार उशिरा पडतो, पण मलाच उशीर झाला होता प्रत्येक कामाला. घरातलं सगळं आवरून चहा नाश्ता पाण्याची जी भांडी आहेत ती भांडी घासून लोटझाड करून मग मी हे एक्स्ट्राचं जे काम आहे ते करण्यासाठी खाली आले होते. तर असो आता यात्रेच्या गडबडीमध्ये झाडांकडे दुर्लक्ष झालेले आहे, म्हणजे झाडांना पाणीच देणं झालं नाही आहे. त्यामुळं स सगळी जी झाडं आहेत ना ती सुकून गेली होती आणि उन्हाचं तर पाणी देणं शक्य नाही आहे. तर त्यामुळं आता संध्याकाळ झालेली आहे, दिवाबत्ती करून झाडांना पाणी देऊन घेणार आहे आणि व्लॉगचा इथेच एंड करणार आहे. तर पातेले वगैरे घासली, पालती घातली आणि आता इथे दिव तुळशीला दिवा लावायला आलेले आहे. तुळशीला दिवा लावणं आणि शुभम करोती म्हणणं माझा हा नित्यनियम आहे. आणि ताईंनो बघा, आजूबाजूला मी झाडं लावलेली आहेत. पलीकडे पाऊस आला की पलीकडे जास्त पाऊस लागतो, अलीकडे कमी, त्यामुळे इकडं तुळशीच्या साईडला मी ही सगळी झाडं शिफ्ट केलेली आहे. आणि ही सगळी झाडांची आता देखरेख माझी चालू आहे. म्हणजे काही झाडं वाळून गेलेली आहेत आणि काही झाडांच्या झाडांना मुळाशी मुंग्या लागलेल्या आहेत, तर त्यावर सुद्धा औषध करायला लागणार आहे. तर ताईंनो, काही झाडांवर ना माझा खूप जीव आहे. बघा आता ह्या ह्या झाडाला आहे ना फक्त पाणी दिलेलं आहे, पण त्याचं पाणी रात्रीच्या अंधारामध्ये अगदी हिऱ्यांसारखं चमकतं आहे. ताईंनो, बघितलं ना तुम्ही, खूप छान हे झाड आहे, मला आवडतं. आणि हे पाम ट्री जे आहे ना, उन्हामुळे खूपच बेकार हालत झालेली आहे. तर असो बघा आता इथे तुळशीला दिवा लावलेला आहे, तर कसं प्रसन्न आणि शांत वाटतं. असो ताईंनो, व्लॉगचा आता इथेच करूया एंड. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye.